आपण पाहत आहात national circle news.
नमस्कार, नॅशनल सर्कलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आहो पोरगाव विष्णोरा शिवारामध्ये. या ठिकाणी थेट शेतकऱ्याच्या रस्त्याच्या समस्येसाठी आज माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी हजर झाले आणि चक्क त्यांनी 3 किलोमीटर पांदन रस्त्याचा प्रवास करून आता चिखलातून मातीतून हे रस्ता तुळत ते इथं आले. आपण त्यांच्याकडून आता आज त्यांनी जो आढावा घेतला, त्यांनी जे रस्ते पाहिले, आज त्याच्यावर ते काय तोडगा काढणार किंवा काय प्रतिक्रिया त्यांची आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्ते. आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या संकल्पनेतून प्रत्येक पानंद रस्त्याला आपण नंबर देऊन त्या पानंद रस्त्याचे कामकाज पूर्ण करून घेणे व प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतापर्यंत रस्ता उपलब्ध करून देणे. या सेवा पंधरवड्यानिमित्त आज विष्णोरा आणि पोरगव्हाण येथील एकूण 4 पानंद रस्त्यांना भेट दिली असता एक 3 ते 4 कास्तकारांनी रस्ता अडवल्याचे निदर्शनास आले आणि हा रस्ता आपण रोजगार हमी योजनामधून मंजूर करून घेऊन ज्या काही कास्तकारांनी यामध्ये रस्ते अडवलेले असतील ते त्यांना एकदा समजून सांगून आणि त्यानंतर पोलीस बंदोबस्तामध्ये सर्व रस्ते खुले करून या विष्णोरा आणि पोरगव्हाण पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना आपण रस्ता उपलब्ध करून देणार आहोत. सर्व गावकऱ्यांना एवढी एकच विनंती आहे की कोणीही कुठल्याही कास्तकाराचा रस्ता अडवू नये व स्वतःहून आपला रस्ता खुला करून द्यावा. धन्यवाद.
नमस्कार.